मित्रांनो, आपण ज्याही शेतकरी असो, व्यापारी असो, आपण त्यांना विचारत असतो की काही मागणी लागली का. ज्यावेळेस ती मागणी सांगत असतात ती मागणी तुम्ही ग्राह्य धरू नये, कारण की बऱ्याचदा सांगताना वाढीव देखील मागणी सांगत असतात की जेणेकरून पुढील जो कोणी मागेल तो वाढीव माग म्हणजे जास्त अजून मागेल भाऊ त्या हिशोबाने. तर तुमची नजर कुठून पुरते तिथून तुम्ही मागा सुरुवात करायची नव्याने. कुठलं गाव?
उस्मानी बोराडी.
हां, बोराडी.
बोराडी.
शेतकरी का व्यापारी?
हा, शेतकरी.
घेतली का दिली? काय विषय? द्यायला आले का? बरं मित्रांनो, जोड बघा शेतकऱ्यांची, द्यायला आलेले ते. भाऊ त्याला बघू इकडे थोडा. तो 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 बैल तो बैल हे बघा, बैल एक नंबर आहे, उंच पूर्ण क्वालिटी आहे एकदम, गोळ्याचे माप बैल आहे. भाऊ सांगतोय शेतकरी, पण तो व्यापाऱ्यासारखा बैल दिसू राहिले, काय हरकत नाही. काय किंमत? हा, एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार.
बरं, लागली बाजारात काही मागणी?
हा, झाली ना.
कितीची?
एक दहा.
एक दहाची. मग काय अपेक्षा आपली? एकवीस.
हा, आपली आता एक एकतीस असेल. हा,
बरं, मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठावन्न एकवीस अठ्ठावन्न.
सत्त्याण्णव सदुसष्ट चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठावन्न. तुमचं नाव?
सुनील सुनील पवार.
सुनील पावरा, गाव बोराडी.
हा, बोराडे.
तुमच्या ओळखीच्या माणसाला उधार द्यायचं, चॅनल मार्फत कोणाला उधार द्यायचं नाही.
हो.
मित्रांनो, प्रत्येकाला सांगणं आहे, चॅनल मार्फत कोणीही उधार देऊ नये. तुमची ओळख असेल तुम्ही त्यांना उधार द्या. बरं, हे नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा तुम्हाला मी धुळ्यामधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा असून हा बाजार दर मंगळवारी भरतो. या बाजारात तुम्हाला खिल्लार, माळवी, गावरानी अजून इतर थोड्याफार क्रॉस जातीमध्ये देखील मित्रांनो बैल वगैरे बघायला भेटेल. हा बाजार जो मित्रांनो स्वस्त आणि मस्त असा बैल बाजार आहे, कारण की या बाजारामध्ये तुम्हाला तीस पस्तीस हजारापासून तर जास्तीत जास्त लाखा सव्वा लाखापर्यंत एक नंबर बैलजोडी भेटून जाते. आणि कमी भूधारकासाठी किंवा जो छोटा शेतकरी असेल त्याच्यासाठी मित्रांनो एक नंबर असा बैल बाजार आहे. शेतकरीचे देखील खूप बैल येत असतात, व्यापाऱ्यांचे देखील तसे असतात भरपूर बैल. तर चला, आजचा बाजार भाव तुम्हाला बघायला भेटेल कसं काय आणि बाजार केवढा भरलेला आहे तुम्ही बघू शकता. बाजार हा आज बऱ्यापैकी मोठा भरलेला आहे, बऱ्यापैकी संख्या ही आलेली आहे बैलांची आणि कस्टमर देखील दिसत आहे बऱ्यापैकी, तुम्ही बघू शकता. चांगला बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला थोडा बेस्टच बेस्ट क्वालिटी दाखवायचा प्रयत्न करेल, चांगली क्वालिटी जे जुपणीचे कामाची असेल. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा, कारण की आपल्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत चांगले कंटेंट असतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भैया, कुठलं गाव?
भेटावर.
बेटावर. व्यापारी का भाऊ?
हा, व्यापारी.
किती बैल आणलेत? दोन आणले. बरं मित्रांनो, हे बेटावरचे व्यापारी नरडाणा बेटावत ना?
तो नाही बोला तो.
बरं,
फुल गॅरंटी नागर वखरात.
नागर वकराची गॅरंटी राहील, आकलून पैसे.
हा, आकलून पैसे.
बरं, काय किंमत आहे भाऊ?
नव्वद हजार.
नव्वद हजार. मित्रांनो, नव्वद हजार रुपये किंमत सांगताय, तुम्ही बघू शकतात. बैल वगैरे मागून पुढून दाखवतो.
चालच गोळांका.
हे बघा, बैल मागून पुढून बघा. नव्वद हजार रुपये किंमत सांगताय. आज बाजारातली गर्दी, चालायला जागा नाही, कधी कोणता बैल मारून देऊ सांगताय आणि लातबीत मारून देऊ. लागली का बाजारात मागणी?
मग मागे राहिला ऐंशी
कितीची? ऐंशीची. काय अपेक्षा आहे आपली मग?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीची अपेक्षा आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव
पंच्याण्णव
एकोणतीस पंचेचाळीस छत्तीस नव्याण्णव.
एकोणतीस पंचेचाळीस छत्तीस नव्याण्णव. काय ना भाऊ?
दत्तू पंचायत.
दंतू प दत्तू पंचायत बेटा होता. चला आता अजून आपण इकडं थोडं सावली देऊ. ऊन पण लय कडाक्याचं ऊन पडतंय, जबरदस्त ऊन आहे. भाऊ कुठलं गाव?
धामणगाव. धामण शेतकरी.
धामणगाव. शेतकरी का व्यापारी? बरं, काय किंमत जोडीची?
साठ हजार.
साठ हजार रुपये. दाताला
दाताला आठ सहा आठ सहा.
आठ सहा. बरं, कामाची बोली, गाडी वक्कर कंप्लीट, मारक्या बशा उसपट्या.
हो हो सगळं.
गरीब आहेत का?
हो, गरीब.
गरीब आहेत. बरं मित्रांनो, बैल बघा. काय म्हणले किंमत?
साठ हजार.
साठ हजार. काय लागली बाजारात मागणी?
मागतायत पंचेचाळीस सेहेचाळीस.
पंचेचाळीस शेहेचाळीस मागताय. काय अपेक्षा आपली?
आपले पन्नास पंचावन्न.
पन्नास. चालतं, ठीक. तर चला, कोण आहे हे? कोणाचं आहे तुमचे? बाबा कुठले? चला ठीक आहे. बाबांना पाय खानदेशी फार्मर. बाबांना पाहिजे तसं सांगता येणार नाही, काय हरकत नाही. तर तुम्ही जोड बघून घ्या एकदा परत. इकडे दिसताय गावरान बैल. बाबा कुठलं कुठलं गाव?
काय बेड.
भेड.
हा हा
बरं, साक्री तालुका तुमचा. काय किंमत सांगताय?
सत्तर हजार.
सत्तर हजार.
हं.
दाताला पूर्ण का?
हो, पूर्ण सगळे कामाची गॅरंटी हो सगळी.
कामालाही पूर्ण? मारक्या बशा उसपट्या सगळे बांधेल. बरं, लागली बाजारात काही मागणी?
मागताय पासष्टची, पासष्ट हजार.
पण कितीची? पासष्टची मागताय का?
फायनल सत्तर द्यायची.
सत्तरची द्यायची. बरं मित्रांनो, जोड बघा गावराने. मोबाईल नंबर सांगा, कोणी आलं सांगतो.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सत्याहत्तर बेचाळीस चौसष्ट.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सत्याहत्तर बेचाळ चौसष्ट. तुमचं नाव?
दिनकर चिंतामण तोरण बेर.
बरं, दिनकर चिंतामण.
तोरवणे बेर.
बर, जोडी बघून घ्या मागून पुढून. गावरान बैल कमी बघायला भेटतात, बघून घ्या.
चला अजून पुढे जाऊ. चला चला चला, लवकरात लवकर बैल दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला, भारी भारी बैल. हे बघा एक नागोरमध्ये दिसतोय. चला चला बघू आपण. दादा शेतकरी का? कुठलं गाव आपलं? देवपूर धुळ्यातले. बरं मित्रांनो, धुळ्यातले देवपूरचे शेतकरी. काय किंमत? पस्तीस हजार. दाताला पूर्ण, कामाला पूर्ण, मारक्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी. लागली का बाजारात काही मागणी? कोणी मागितली बाजारात? कसं मागताय? अठ्ठावीस तीसला मागताय. मग आपली काय अपेक्षा आहे? पस्तीसचीच अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा. त्र्याण्णव एकोणसाठ बहात्तर तेरा चौवेचाळीस. तुमचं नाव? नाना चौधरी. चला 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 चला, इकडं नागोर कुठे गेला? नागोर. चला हे इकडे दिसतंय. भाऊ कुठले का? नमस्कार.
शिरपूर वाघाडीचे.
शिरपूर वाघाडी. एक नंबर क्वालिटी आणलाय बैल. नागोरमध्ये येतो ना?
नागपूरमध्ये दादा.
बरं बा, एकटा आहे का?
नाही, तीन आहे ना आपले ते.
हे तिघी आहे का?
हो, तिघ जोड तिकडची दादा.
मग जोड कोणती आहे? ही जोड आहे मित्रांनो, ही जोड आहे.
हो, तिकड
हे पण नागोरमध्ये का माडीमध्ये थोडे?
नागपूरमध्ये येते.
बरं, दाताला कसं काय?
तो साधा ते आकार आहे दोघं.
तो तिकडचा सहा आहे, हे दोघी करदात आहे.
हो, दोघं
Khandeshi Farmer. बरं, याचं काय सांगता?
याचे एकसष्ट हजार रुपये, एकसष्ट हजार रुपये.
एकसष्ट हजार. बरं, कामाची बोली सगळी राहील, मारक्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी आपली.
जोडीची एक एकतीस.
जोडीचे एक एकतीस.
ही पण लागू शकतो जोडी, तसं काय हरकत नाही.
हो, हे पण लागू शकते.
दोघी करतात ते.
ते दोघं करतात.
ती जोडीची काय म्हणले?
एक एकतीस.
एक एकतीस. तिला लागली काय मागणी?
तिला लागले ना पंच्याऐंशी.
कितीची? पंच्याऐंशीची. बरं, मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो दोन पंचेचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो दोन पंचेचाळीस सत्तेचाळीस. तुमचं नाव?
सचिन पाटील. पाटील, वाघाडी, शिरपूर वाघाडी.
सचिन पाटील. बोराडी वाघाडी, वाघाडी, शिरपूर वाघाडी. बरं, हे बघा जोड खरगोनी, खरगोनी. चला भाऊ, काय किंमत आहे खरगोनीची?
नव्वद हजार.
नव्वद हजार. दाताला करदात का? करदात दाताला. बरं दादा पाहण्यासाठी आले वाटतं दादा.
हो दादा.
बरं, तुम्ही कुठले?
चावडी.
छावडीचे आहे का? बरं, बैल पाहताय छावडीचे. काय किंमत आहे भाऊ?
नव्वद हजार.
नव्वद. आणि काही लागली का मागणी?
मागताय
कितीची? पासष्टची. कामाची बोली सगळी? बरं, मारक्या बशा उसपट्या सगळं बांधेल ना? ओळख दिल्यावर उधार. चालतंय. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस एकाहत्तर वीस तेरा.
नव्याण्णव बावीस एकाहत्तर वीस तेरा. तुमचं नाव?
शरद पाटील, नकाणी.
शरद पाटील, गाव नकाने. चालतं, ठीक. दादा नमस्कार, कुठलं गाव?
नाना.
नानस तान. बरं, काय किंमत जोडीची?
जोडीवाला दुसरा आहे का?
जोडीला दुसरा आहे. कुठे गेले?
हा, गोंदरवाला.
गोंधळ आले का? बरं, काय हरकत नाही. विकास पाटील का विशाल पाटील?
विकास पाटील.
विकास पाटील का? या शेठ नमस्कार. काय किंमत सांगताय?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. दाताला पूर्ण का?
हा, आता करदात पूर्ण.
करतात करताय. कामाची बोली सगळी?
हा, पूर्ण गॅरंटी.
बरं, किती जोडे आणल्या आज?
आज अं, पाच बैल होते, तीन विकले आहेत, एक दोन बाकी.
पाच होते का? हो हो, तीन विकले. हे बघा, दोन बाकी आहेत. पासष्ट हजार किंमत म्हणताय. बरं,
हा, या ना आता ये ना.
मोबाईल नंबर सांगा शेठ.
शहाण्णव पासष्ट
शहाण्णव शहाण्णव पासष्ट पन्नास एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी.
पासष्ट पन्नास एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी.
विकास पाटील. हा, हे बघा, मस्त गावरान खिल्लार जोडे, पण इथं कोणी आहे नाही, कोणाची काय बांधून ठेवलेली आहे. हां, त्याच्यानंतर इथं पावरा आदिवासी आहेत, हे शेतकरी व्यापारी दोघी असतात, श जास्त करून व्यापारी आहे, एवढे लांब म्हणतात. हे अशी बैल पण असतात, तुम्हाला बघायला भेटेल. हे काय नाही, चाळीस पंचेचाळीसच्या भावाची. इकडे दिसताय मद्रासी. येऊ का येऊ का? काय किंमत आहे?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. दाताला?
सहा दात आहे तो, चार दात आहे.
चार दात, सहा दात. कामाची बोली सगळी का?
सगळी.
चालू आहे गाड्या वखरला, मारक्या बश्या उसपट्या.
हो हो, सगळी सगळी गॅरंटी.
बरं, कुठलं गाव दादा तुमचं?
वर केली.
वरखेडी कुंडा ना का?
हो.
बरं, शेतकरी.
शेतकरी.
काय लागली बाजारात मागणी?
लागली पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशीची लागली. काय अपेक्षा आहे आपली?
एक्क्याण्णवच्या आता.
एक्क्याण्णवची अपेक्षा. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव वीस बावीस पासष्ट पासष्ट एक्केचाळीस.
चौऱ्याण्णव वीस बावीस पासष्ट एक्केचाळीस. तुमचं नाव दादा?
निंबा महादू धनगर.
निंबू निंबा महादू धनगर.
धनगर.
चालतं. तुम्ही कुठले माऊली?
दोनाचा.
दोंडाचा व्यापारी. किती बैल आणले?
पाच.
पाच आहेत. हे दोन, तीन, चार, पाच.
तिकडे दोन आहे.
हे दोन. हा, बाकी हे इकडे दोन आहे का?
इथे.
बरं, या दोनचं काय सांगता?
त्यांचे पंचे सांगायचे.
पंचेचाळीस सांगायचे. काय लागली बाजारात मागणी?
हो, मागताय पस्तीस हजार.
पस्तीसचे मागतायत. काय अपेक्षा आहे आपली?
चाळीस सांगितले.
चाळीस सांगितलं. बरं, हां, हे दोन
तरी पंचेचाळीस शेहेचाळीसला मागताय.
पंचेचाळीस शेहेचाळीस मागताय. काय अपेक्षा आहे मग?
पन्नास अठ्ठेचाळीस.
बरं, आणि तो एक त्याची सव्वीस हजार.
ते सव्वीस हजार.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव दोनशे चौतीस सत्याहत्तर आठशे चौदा सत्याहत्तर आठशे चौदा चौदा.
नव्याण्णव दोनशे चौतीस हां सत्याहत्तर आठशे चौदा. तुमचं नाव?
पिंटू धनगर दोंडाईचा. पिंटू धनगर दोंडाईचा.
पिंटू धनगर दोंडाईचा.
हे बघा, आता इकडे जेवढे पण तुम्हाला रेबिनवाले दिसत आहे, हे सगळे दोंडाचे व्यापारी आहेत. रेबिनवाले जेवढे बैलांना रेबिन दिसतात सगळे दोंडाचे व्यापारी. तुम्ही कुठले?
फागण्याचे.
फागण्याचे. काय शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
जोडी घालायले का?
हो, जोडी घ्यायला.
बरं दादा, काय किंमत जोडीची?
यांची एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार. बरं मित्रांनो, एक्क्याऐंशी हजार जोडीची किंमत आहे. त्यांचं चालू आहे सौदा इकडे. इकडे पण तुम्हाला बघायला भेटेल. काय किंमत आहे वाली?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार. दाताला पूर्ण का सहा आहे? सहा आहे. बरं, एक हे पण आहे का आपले?
हा, ते पण आहे.
त्यांचं काय सांगितलं?
त्यांचे पंच्याहत्तर हजार रुपये.
त्यांचे पंच्याहत्तर. दाताला पूर्ण असतील हे?
हा, पूर्ण आहे.
बरं, कामाची बोली सगळी?
सगळी राहील.
बरं, कुठले दादा?
आम्ही बामणा दामाल.
बामणा दमाना. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव झिरो चार चौतीस बहात्तर बावन्न बहात्तर बावन्न.
चौऱ्याण्णव झिरो चार चौतीस बहात्तर बावन्न. काय नाव तुमचं?
नितीन शिंदे.
नितीन शिंदे. बरं, ठीक. किती वेळ आणले शेठ?
तीन बिल आणले.
तीन आणले का? बरं, कामाची बोली सगळी का?
सगळी कामाचे बोल.
काय लागेल का हिला मागणी?
मागताय पैसठला.
कितीची? पासष्टला मागताय. काय अपेक्षा आहे आपली?
आपले सत्तर.
सत्तरची. याला
त्याला मागताय तीसला, त्याला बत्तीसला द्यायचे.
तीसला का? बत्तीसला द्यायचं. मोबाईल नंबर सांगा शेठ.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्र्याण्णव
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्र्याण्णव अठ्ठेचाळीस.
त्र्याण्णव अठ्ठेचाळीस.
तुमचं नाव?
प्रकाश शिरसाट, दोंडाईचा.
प्रकाश शिरसाट. दोंडाचा का? बरं. तर मित्रांनो, हे दादा पण दोंडाच्यातील प्रख्यात व्यापारी आहे, मोठे व्यापारी. यांच्याकडे नेहमी धुळं दोंडाच्या बाजारामध्ये भरपूर बैल असतात. दादा नमस्कार.
नमस्कार दादा, बोला ना.
किती बैल आपल्याकडे आज?
आज सहा बैल भाऊ.
सहा बैल आहे. काय पोझिशन आहे बाजाराची सध्या?
थंड आहे आज.
थंड आहे का? बैल जास्त आहे, गिऱ्हाईक कमी का?
हा, बैल बैल जास्त आहे, गिराईक कमी.
गिऱ्हाईक कमी. तरी असं किती दिवस चालेल हे?
हे दोन दहा पंधरा दिवस चालणार.
अजून पंधरा दिवस का? चालतं. काय किंमत जोडीची?
अस्सी हजार, ऐंशी हजार.
ऐंशी ऐंशी हजार. दाताला पूर्ण?
पूर्ण आहे.
बरं. हां, इकडे ही पासष्ट हजार, ही बी पासष्ट.
ते पासष्ट हजार, ते बी पासष्ट.
बरं, सौदार कमी होऊन जाईल.
हा, होऊन जाणार सर.
सांगा मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर एकोणसत्तर सत्याहत्तर एकोणसत्तर झिरो
हां, सत्याहत्तर एकोणसत्तर झिरो तीन सोळा त्रेसष्ट.
सोळा त्रेसष्ट.
नाव नितीन नितीन संजय राठोड.
हा, नितीन संजय नितीन.
मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्हाला या प्रकारच्या जाती जातीच्या गायी भरपूर बघायला भेटेल तुम्हाला जर्सी एच एफ मध्ये, पण बैल बघायला भेटणार नाही. पण आज तुम्हाला बघायला भेटतंय जर्सीमध्ये आणि एच एफ मध्ये बैल. बाबा कुठलं गाव?
शेवाडा शेवाडा
शेवाड. साखरी का हे राजबाई शेवाड का कोणतं शेवाड?
लांब का ना शेवाडा, लांब का ना शेवाडा.
हा, लांबकाने शेवाड. बरं, काय किंमत?
एक दादा
एकसष्ट हजार. व्यापारी का शेतकरी तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी. मारते का बैल? नाही का? लागली का बाजारात काही मागणी? कितीची?
बरं, काय अपेक्षा आहे आपली? पंचावन्न पंचावन्न छप्पन अपेक्षा आहे.
पंचावन्न छप्पन.
बरं, मोबाईल नंबर सांगा. नाही आहे. बरं आहे. गाव शेवाड. तुमचं नाव सांगून द्या.
गिरधर वनाकोडी.
गिरधर वना कोळी. मित्रांनो, लांबकानी शेवाळ्याचे ते गिरधर वना कोळी त्यांचं नाव आहे. त्यांचा फोटो वगैरे बघून घ्या तुम्ही. हां, म्हणजे जवळचे असेल तर कॉन्टॅक्ट करा तुम्ही, तुमच्या त्या गावात कोण नातेवाईक असेल तर. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आज?
बारा बैल
बारा बैल आहे का? बरं मित्रांनो, बारा बैल आणलेले आहेत. त्याच्यातनं हा एक आहे, तुम्ही बघू शकतात. इकडे हे चार बैल आहेत. हे बघा, हे दोन दोन चार म्हणजे झाले पाच, हा ना.
निराना जास्त त्यांना बैल मागे जरा कलिकले मागून.
तिकडे चार आहेत मध्ये, मोठे व्यापारी आहे देखील. भाऊ काय किंमत आहे लाल जोडीची?
लाल जोडीचे एकाहत्तर आहे.
लाल जोडीची एकाहत्तर हजार. मित्रांनो ग बरं मित्रांनो, एक रुपयावर बैल भेटतील, आकलून पैसे द्या.
रुपयावर बैल देऊ आपण पैसे द्यायचे.
काय म्हणले किंमत?
एकाहत्तर.
एकाहत्तर. हिची
हिचे पंचावन्न हजार.
हिचे पंचावन्न हजार.
गावरान बैल आहे.
बरं, दाताला पुरत ना?
एकदा हे नवी आहे, ते पण करतात करत.
बरं, हं, याचं
याचे तीस हजार.
बरं, ती जोडी केवढा दिली गाडी तुम्ही आणलेली?
ती जोडी दिली बासष्ट हजार रुपये.
बासष्टला. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो चौसष्ट बासष्ट तीनशे एकावन्न.
अठ्ठ्याऐंशी झिरो चौसष्ट बासष्ट तीनशे एक्कावन्न. तुमचं नाव?
विजय पाटील दोंडाईचा.
विजय पाटील, गाव दोंडाईचा. चला भाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश.
किती बैल आहे?
आज आठ दहा बैल आहे.
आठ दहा बैल सगळे आपले बैल आहे का?
दहा बैल.
बरं, काय किंमत जोडीची?
त्यांची एकाहत्तर आहे.
एकाहत्तर हजार. कामाला पूर्ण?
पूर्ण गॅरंटी मार्क्या हा दाताला कट दात.
दाताला पूर्ण? हां बरं, मारक्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी आहे.
सगळी गॅरंटी.
हां, इकडे कोणती जोड आहे?
याच्यावाली अठ्ठावीस हजार रुपये किंमत एकटा या.
हा एकटा आहे का इकडचा?
हा ही जोड
याची अठ्ठावीस. तिची जोडचं पासष्ट.
ही जोडची पासष्ट हजार.
हा एकटा आहे, याची तीस हजार.
याचीवाली तीस हजार. त्यांचीवाली पासष्ट हजार.
यांची पासष्ट हजार, त्यांची एकाहत्तर हजार.
हा त्यांची एकाहत्तर हजार.
मित्रांनो, यांच्याकडे तुम्हाला नेहमी बैल भेटतील, माडवीमध्ये खास करून जास्त बैल भेटतील. कधीही कॉन्टॅक्ट करा. दोन हजारचे व्यापारी मोठे. दादा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणपन्नास सत्तर अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणपन्नास सत्याहत्तर हां अठ्ठ्याहत्तर. तुमचं नाव?
चेतन पाटील दोंडाईचा.
चेतन पाटील, दोंडाईचा. बघून घ्या बैल, बघून घ्या. हे पण बघा, इकडं पण बघा. भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती बैल आहेत?
काय नाही, सहा सात बैल.
सात आठ बैल आहे का? काय सांगता जोडीचं?
थोडा पंचावन्न सांगायचे.
पंचावन्न. गावरामध्ये पंचावन्न सांगायचे.
एकावन्नला देऊन टाकू.
एकावन्न दोन टाकशाल.
कामाची बोली सगळी का?
हा, सगळ्या कामाचे.
बरं, हे यांचं काय इकडच्यांचं?
त्यांचे सांगायचे सत्तर आहे, एकसष्टला देऊन टाकू.
हां, एक सटला देऊन टाकशाल. बरं, अजून कोणते?
ते समोर
ये यांचं काय?
यांचे पन्नास सांगायचे, पंचेचाळीसशे देऊन टाकू.
पंचेचाळीस देऊन टाकशाल. मित्रांनो, अजून समोर आला कमी होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी दहा एकाहत्तर चोपन्न झिरो नऊ चोपन्न झिरो नऊ
ऐंशी दहा एकाहत्तर चोपन्न झिरो दोन झिरो नऊ का?
नऊ नऊ हा.
हां, तुमचं नाव?
पवन विलास पाटील, गाववाडी.
पवन विलास पाटील, गाव वाडी भोकर का?